नमस्कार, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेमधील के वाय सीबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट पाहिला होता. परंतु या त्या अपडेटमध्ये जे काही ई के वाय सी होती ती ई के वाय सी जो काही पोर्टल आहे तो पोर्टल चालू करण्यात आलेला नाही आहे. परंतु अशा बऱ्याच घटना इथे समोर आलेल्या दिसून येतात की जे काही लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही पात्र महिला आहेत किंवा ज्या अपात्र महिला आहेत अशा महिलांसाठी जे काही इतर काही एजंट्स असतील किंवा इतर काही लोकं असतील तर त्यांच्या माध्यमातून जे काही फोन्स केले जातात व त्यांना क सांगितलं जातं की आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधील जे काही ई के वाय सी आहे ती ई के वाय सी पूर्ण करून देऊ. त्यानंतर तुम्हाला जे काही ई के वाय सी केल्यानंतर जो काही लाडक्या बहिणींना लाभ आहे तो लाभ त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. तर अशा प्रकारचा जो काही फ्रॉड आहे तो फ्रॉड अनेक महिलांसोबत केला जात आहे. परंतु हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण असं आहे की जे काही ई के वाय सीचा जो काही पोर्टल आहे तो पोर्टल अजूनही चालू करण्यात आलेला नाही. आपण मागील व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जो काही पोर्टल आहे तो पोर्टल चालू करण्यात येणार आहे व चालू केल्यानंतर तुम्ही तुमच्या घर बसल्या मोबाईलवरून कशा प्रकारे तुम्ही जे काही ई के वाय सी आहे ई के वाय सी करू शकता याची महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण एक सॅम्पलमध्ये पाहिली होती. परंतु जो काही पोर्टल आहे तो पोर्टल अजूनपर्यंतही चालू करण्यात आलेला नाही आहे. चालू केल्यानंतर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो काही ई के वाय सी करण्यासाठी जी काही प्रोसेस असणार आहे ती प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. परंतु अजूनही कुठल्याही प्रकारचा जो काही ई के वाय सीसाठीचा जो काही अपडेट आहे तो अपडेट चालू करण्यात आलेला नाही आहे. ज्यावेळेस जो काही ऑप्शन चालू करण्यात येईल, ई के वाय सीची प्रोसेस करण्यात येईल, त्यावेळेस आपण महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला then वेळेमध्ये देणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स किंवा नवीन अपडेट्स, ई के वाय सीचा अपडेट तुम्हाला काही सेकंदामध्ये तुमच्याबरोबर पोहोचत राहील. परंतु ज्या काही महिला आहेत, अपात्र महिला असतील किंवा पात्र महिला असतील, तर अशा महिलांना जे काही एजंट असतील किंवा इतर कोणी असतील ते तुम्हाला सांगत असतील की तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या तर आम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण करून देऊ व त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जो काही लाभार्थी वितरण अनुदान आहे ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर अशा प्रकारे कुठल्याही जे काही फ्रॉड कॉल्स आले असतील किंवा किंवा फ्रॉड माणूस तुम्हाला अशा प्रकारे सांगत असेल तर त्यांचं तुम्ही समर्थन करू नका किंवा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे ई के वाय सी करू नका, कारण अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचे जे काही पोर्टल आहे ते पोर्टल चालू करण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे तुमचा पैसा आणि वेळ किंवा इतर काही गोष्टींसाठी तुम्ही सावध राहा किंवा या माध्यमातून तुम्हाला ओ टी पी घेतल्यानंतर तुमच्याकडून फ्रॉडही केला जाऊ शकतो.
फ्रॉड केल्यानंतर तुमचे पैसे, तुमच्या बँक खात्यातील पैसे असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या लीक केल्या जाऊ शकतात किंवा यामधून तुमचं जे काही पैसे आहेत बँकेमधील तेही तुमच्याकडून काढून घेतले जाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही जर ई के वाय सी करण्यासाठी अशा एजंट्सकडे गेल्यानंतर तुमच्याकडून जे काही पैसेही घेतले जाऊ शकतात, पैसे उकलले जाऊ शकतात. तर यासाठी तुम्हाला सावधान राहायचं आहे. तर अशा कुठल्याही प्रकारची जी काही ई के वाय सी आहे, ई के वाय सीचा पोर्टल चालू करण्यात आलेला नाही आहे. जे काही ई के वाय सी करण्यासाठी जे काही पोर्टल बनवण्यात आलेलं आहे त्याच्यावर काम चालू आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर कधीपर्यंत ई के वाय सी चालू केले जाईल याचाही अपडेट आपण या व्हिडिओ पुढील व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर अशा प्रकारे जे काही बरेच सारे कॉल्स येत असतील किंवा काही इतर लोक सांगत असतील तर त्यांना त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेस तुमची ई के वाय सी चालू होईल त्यावेळेस आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर हा एक जो काही लाडके बहिणींसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होता. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.